नागपूरमध्ये पावसामुळे सखल भागात पाणी तर अनेक रस्ते जलमय. रेड अलर्ट नंतर जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुटी जाहीर. मुसळधार पावसामुळे गोंदिया जिल्ह्यात पूरस्थिती. तिरोडा तालुक्यातील लोधीटोला गावातील शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली, घरांचंही नुकसान. मुंबईतील आझाद मैदानावर विना अनुदानित शिक्षकांचं आंदोलन. आमदार रोहित पवारांचा रात्रभर आंदोलकांसोबत मुक्काम, तर मुख्यमंत्र्यांची भेट घालून देण्याचं मंत्री girish महाजनांचं आश्वासन. ठाण्यातील मनसे नेते आज राज ठाकरेंची भेट घेणार. मीरा भाईंदरमधील कालचं आंदोलन यशस्वी झाल्यानंतर avinash jadhav, abhijit panse पदाधिकाऱ्यांसह राज ठाकरेंना भेटणार. कुणीही परवानगीशिवाय प्रसार माध्यमे सोशल मीडियावर व्यक्त होऊ नये, मनसैनिकांना राज ठाकरेंचं फरमान. प्रवक्त्यांनाही परवानगी घेऊनच बोलण्याची सक्ती. raj thackeray द्वेष पसरवत असल्यानं यशस्वी झाले नाहीत, भाजपच्या nishikant dubey पाठोपाठ सपाचे खासदार rajiv rai यांचा निशाणा, तर दुबेंकडून उद्धव ठाकरेंच्या नेत्यांच्या मालमत्तेची यादी जाहीर. आमदार संजय गायकवाडांचा मुंबईतील आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा, शिळं आणि निकृष्ट जेवण दिल्याच्या कारणावरून कर्मचाऱ्याला मारहाण, सभागृहात मुद्दा उपस्थित करणार असल्याची माहिती. वाशीतील apmc market navi mumbai बाहेर हलवण्याच्या हालचाली, महापालिकेनं एपीएमसी प्रशासनाकडे मागवला अहवाल. रहदारीला होणाऱ्या अडथळ्यामुळे navi mumbai महापालिकेचा विचार. भारताचा आयआयटीएन त्रापित बन्सल यांना मेटाकडून तब्बल आठशे चोपन्न कोटींचं पॅकेज. त्रापित बन्सल यांच्या यशाचं सर्वत्र कौतुक. shirdi त तीन दिवसीय guru purnima उत्सवाला प्रारंभ. काकड आरती आणि मिरवणुकीनंतर उत्सवाला सुरुवात. उद्या साई मंदिर रात्रभर खुलं राहणार.
Headlines brought to you by Chitale Bandhu.